नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. आज रोखठोक सातारामध्ये आज चर्चा करणार आहोत ती म्हणजेच दे राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि कराड दक्षिणचे माजी आमदार असलेले पृथ्वीराज चव्हाण यांनी एक मोठं स्टेटमेंट केलेलं आहे काल प्रेस मीडियासमोर. प्रेस नोटसुद्धा रि रिलीज आहे आणि अनेक चॅनलला त्यांनी मुलाखत दिलेत. हे रोखठोक सातारा सदर घेण्याचं कारण काय, तर पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारखा प्रब प्रगल्भ नेता एखादं स्टेटमेंट करतो ते कसं चुकीचं आहे आणि हे पुराव्यासहित मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही म्हणाल पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारख्या माणसाला तुम्ही चुकीचं स्टेटमेंट कसं ठरवता? पृथ्वीराज चव्हाण यांनी राहुल गांधी यांच्याविषयी जे स्टेटमेंट केलं, मग राहुल गांधींनी जे मुद्दा मांडला ई व्ही एमचा घोटाळा, अंपायर फिक्सिंग, यानंतर पृथ्वीराज चव्हाण यांनी मुंबईमध्ये जाऊन सर्व मीडियाला त्यांनी खरं तर मुलाखती दिल्या आणि त्यांनी कराड दक्षिणवर सुद्धा ते एक कसा माझा पराभव चुकीचा आहे हे दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न केलेला आहे. पृथ्वीराज चव्हाण माजी मुख्यमंत्री, प्रगल्भ नेता, कराडची शान किंवा हे ठीक आहे, मात्र यावेळी पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव हा निश्चित होता हे मी निकालाच्या अगोदर बावीस दिवस मी तुम्हाला सांगितलेलं होतं. पाच कारणामुळं पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव अटळ आहे. म्हणजेच आमच्यासारख्या तटस्थ पत्रकारांना त्यावेळी विश्लेषणातून वाटत होतं की पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव अटळ होईल, तो वीस पंचवीस हजारापर्यंत होईल हे मी अगदी ठामपणे तुम्हाला सांगितलेलं होतं. माझं विश्लेषण तुम्ही काढून बघा महाराष्ट्र लाईव्हचं. निवडणूक मतदानाच्या अगोदर बावीस दिवस पाच कारणामुळे पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव अटळ आहे. पृथ्वीराज चव्हाण हे माजी मुख्यमंत्री आहेत, अनेक वर्ष काँग्रेसचे निष्ठावंत आहेत, मात्र त्यांनी काल केलेलं विधान जे आहे ते खूप चुकीचं आहे, बालिशपणाचं आहे. मी का सांगतोय तर पृथ्वीराज चव्हाण हे गेल्या पाच वर्षापासून कार्यकर्त्यांना वेळ देत नव्हते, हा मी अगोदर सांगितलेलं होतं निवडणुकीच्या निकालाच्या अगोदर. कालचा त्यांचा बा म्हणजे केविलवाणा प्रयत्न असा दिसला की माझा पराभव हा ई व्ही एममुळं झालेला आहे दक्षिणमध्ये आणि मतदार बाहेरच्या तालुक्यातील आणि बाहेरच्या जिल्ह्यातील इथं वाढवले. त्यांचा कालचा एक स्टेटमेंट होतं की वाळवा तालुक्यातील इथं मतदार वाढवले. हे साफ चुकीचं स्टेटमेंट आहे. तुम्ही जर कराड दक्षिणचा जर विचार करता केला तर कराड शहर असेल, तुमचे इतर जिल्हा परिषद सगळे गट जर असतील ना, तुम्ही बघितलं असेल, वाठार असेल, रेठरे असेल, इकडं उंडाळे असेल किंवा वारुंजी असेल, या सर्व गटामध्ये पृथ्वीराज चव्हाण हे पिछाडीला गेलेले दिसत आहेत. याला कारणंसुद्धा तशीच आहेत. आता मागची री का कारणं का पराभव झाला हे आम्ही वेळोवेळी आम्ही विश्लेषणातून सांगितलेलं आहे. मात्र रोखठोक साताराच्या माध्यमातून असं सांगू इच्छितो की डॉक्टर अतुल भोसले यांनी केलेलं काम आमदार नसतानासुद्धा हे लोकांना खूप भावून गेलं आणि यामुळं अतुल भोसले यांचा विजय निश्चित होताच, तो अगोदरच बऱ्यापैकी क्लिअर झाला होता. मात्र किती मतानं होईल हे फक्त ह्याच्यावर हे होतं, मात्र पंचवीस हजारापेक्षा जास्त मताने विजय होईल हे सुद्धा महत्त्वाचं आहे. दुसरा मुद्दा, कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाच्या अगोदर सहा महिने लोकसभाच्या निवडणुकी झाल्या. या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा इतकं चांगलं महाविकास आघाडीचं वातावरण असताना सुद्धा भाजपचे उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना कराड दक्षिणमधून जवळजवळ सहाशे ते साडेसहाशे मतांचं लीड या ठिकाणी उदयनराजे भोसले यांना मिळालेलं आहे. म्हणजेच उदयनराजे भोसले यांच्याबद्दल कराड दक्षिण, कराड उत्तरमध्ये नकारात्मकता असताना सुद्धा कराड दक्षिणमधून उदयनराजे भोसले यांनी लीड घेण्याचं कारण काय, तर एकमेव डॉक्टर अतुल भोसले यांचं वाढलेलं वर्चस्व हे नाकारून चालणार नाही. खरं तर पृथ्वीराज चव्हाण यांना यांच्यासारख्या मोठ्या नेत्यांना असं वक्तव्य करणं, त्यांना खरं तर पराभव त्यांनी नव्याण्णव वाजता पचवला होता, यावेळीसुद्धा पराभव पचवणं कदाचित पृथ्वीराज चव्हाण यांना जड जात असावं असं एकंदरीत चित्र दिसतंय. हे स्पष्ट बोलण्याचं कारण काय, तर कराड दक्षिणमध्ये डॉक्टर अतुल भोसले यांचा वारू गेल्या तीन वर्षापासून जोरदार दौडत होता आणि त्याचीच प्रचिती विधानसभेमध्ये आली. म्हणजेच काय, तर कराड दक्षिणच्या जनतेनं ठरलं होतं की यावेळी डॉक्टर अतुल भोसले यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यायचं. ई व्ही एम असेल किंवा मतदार वाढीत असेल, हे पृथ्वीराज चव्हाण यांचे आरोप साफ चुकीचे दिसत आहेत. मी पुराव्यासहित तुम्हाला सांगू शकतो, प्रत्येक गट वाय सांगू शकतो, शहर कराड शहरातली बदललेली परिस्थितीसुद्धा. गेल्या निवडणुकीमध्ये दोन निवडणुकीमध्ये पृथ्वीराज चव्हाण विजयी झाले, त्यावेळी कराड शहरातून मोठ्या प्रमाणात त्यांना मतं मिळाली आणि त्यांच्याबरोबरसुद्धा जनता होती. मात्र यावेळी एक महिन्यापासूनच म्हणजे निवडणुकीच्या अगोदर एक महिन्यापासून पृथ्वीराज चव्हाण यांच्याविषयी कराड शहरात प्रचंड नकारात्मकता होती. म्हणजे रिॲलिटी चेक अशी आहे की पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव हा त्यांच्या निष्क्रियतेमुळे झालेला आहे. मी हा स्पष्ट शब्द का वापरतो सांगतो, मी अनेक वेळा विश्लेषणामध्ये सुद्धा वापरलं ना ई व्ही एमचा अडचण ना मतदार वाढीची, कुठेही मतदार वाढीचा कुठं विषय कुठे दिसलाच नाही. आणि आत्तापर्यंत मग असा होता तर अगोदर ऑब्जेक्शन का घेतलं नाही हा बी प्रश्न राहतो. मात्र पृथ्वीराज चव्हाण यांनी सुद्धा पराभव पचवता त्यांना आला पाहिजे आणि उगाच धादांतपणे मुंबईमध्ये जाऊन स्टेटमेंट करणं आणि ते राज्यभरात अशा पद्धतीने झालं आणि कराड दक्षिणमध्ये असं झालं, हे पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारख्या प्रगल्भ मोठ्या नेत्याला हे शोभत नाही असं मीडिया म्हणून आम्हाला दिसतं. दुसरा मुद्दा, आत्ता आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये सुद्धा दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. खरं तर म्हणजेच काँग्रेसचा घटलेला जनाधारा जो आहे तो जिल्हा परिषद पंचायत समितीला सुद्धा दिस दिसून येईल. कराड दक्षिणचा मी विचार तुमच्यासमोर मांडतोय. दुसरा मुद्दा की अनेक नेते म्हणजेच पृथ्वीराज चव्हाण यांच्यापासून दूर होण्याचं कारणसुद्धा पृथ्वीराज चव्हाण यांचं न रुचलेलं नेतृत्व हे सुद्धा आहे. विचार करायला गेला तर ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांच्यासारखं घराणं जे काँग्रेसशी एकनिष्ठ होतं ते सुद्धा दूर गेलेलं आहे राष्ट्रवादीकडं, शरद अजित पवार यांच्याकडं. दुसरा मुद्दा, शंकरराव खबाले जिल्हा परिषदचे सदस्य जे विंगचे आहेत त्यांनीसुद्धा काँग्रेसची साथ सोडलेली आहे. आता नुकतेच नरेंद्र पाटील जे जखनीवाडीचे युवा नेते आहेत त्यांनी जे या पृथ्वीराज चव्हाण यांच्या निवडणुकीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावलेली सुद्धा युवा कार्यकर्ते त्यांच्यापासून दूर जाऊन हे भाजपमध्ये गेलेले आहेत. याचा अर्थ असा आहे की पृथ्वीराज चव्हाण यांना हे आता अपयश किंवा आपल्यापासून दुरावलेले कार्यकर्ते हे हे अपयश पचवता येत नाही. मुद्द्यावर आपण जाऊया. पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारखा प्रगल्भ नेता जो आहे तो हा विचार इतका कसं काय ते करू शकतात की ई व्ही एम असेल किंवा वाढलेले वाढीव मतदान असेल. मुळात वाढीव जे त्यांनी काल स्टेटमेंट केलं वाळवा तालुक्यातलं वाढले वाढवलेले मतदान. आता वाळवा तालुक्यातला मतदार हा वाळवामध्ये मतदान करेल की कराडमध्ये येऊन मतदान करेल? साधी गोष्ट आहे ना हा ही साधी. त्यामुळं पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारख्या प्रगल्भ आणि विचार प्रचंड विचारी नेत्यानं खरं तर असलं बालिशपणाचं वक्तव्य केल्यामुळं कराड दक्षिणमध्ये सुद्धा मोठी चर्चा आहे आणि डॉक्टर अतुल भोसले यांच्या माध्यमातून होत असलेली प्रचंड विकास कामं हे आता गेल्या सहा महिन्यात त्यांनी चालवलेला विकास कामाचा धडाकासुद्धा हा खूप मोठा आहे. मात्र पृथ्वीराज चव्हाण यांनी जरी वक्तव्य केलं असलं तरी त्यांच्या वक्तव्याला आता जनता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि कराड नगरपालिकेमध्ये आणि मलकापूर नगरपालिकेमध्ये किती साथ देते याच्यावर सुद्धा त्यांनी केलेलं पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेलं स्टेटमेंट हे सुद्धा पाहावं लागणार आहे. मात्र एकंदरीतच काय तर पृथ्वीराज चव्हाण यांनी मुंबई इथं जाऊन कराड दक्षिणवर केलेलं स्टेटमेंट हे साफ चुकीचं दिसतंय आणि पुराव्यासही आम्ही तुम्हाला सांगू शकतो, जिल्हा परिषद गटवाईज सांगू शकतो, गेल्या एक वर्षातला घडामोडी सांगू शकतो. एकंदरीतच काय तर पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव या विधानसभेला नक्की होता. तो आम्ही मीडियानं सुद्धा स्पष्टपणे सांगितलेला होता की पृथ्वीराज चव्हाण यावेळी आमदार होणार नाहीत, त्यांच्यासमोर प्रचंड मोठ्या अडचणी आहेत आणि या अडचणीला त्यांचे कार्यकर्ते जबाबदार आहेत, दुसरं तिसरं कोणी नाही आणि ते स्वतःसुद्धा निर्णय क्षमतेला ते स्वतः जबाबदार आहेत. यामुळं विनाकारण कराड दक्षिणमध्ये ई व्ही एम घोटाळा किंवा बाहेरून मतदान मतदार वाढवले, बाहेरचे मतदान आले असल्यासारख्या फालतू गोष्टीला या ठिकाणी ही चुकीच्या पद्धतीनं स्टेटमेंट करून पृथ्वीराज चव्हाण स्वतःच्याच राजकीय करी कारकिर्दीवर शेवटच्या टप्प्यात शिंतोड उडून घेतात का, हा सुद्धा मोठा एक सवाल आहे. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.